भारतात जवळपास 38% हे लोकही व्हेजिटेरियन आहेत आणि त्यात जर आपण अंडी, नुसते अंडी खाणारी जर धरली तर एक 50 ते 60% लोकही नुसते अंडी खातात. आता जगामध्ये पण व्हेजिटेरियन लोकांची संख्याही वाढत चाललेली आहे. अमेरिका असेल, युरोप असेल, तिथं व्हेजिटेरियनचा ट्रेड वाढत चालला आहे, व्हेगनचा ट्रेड वाढत चालला आहे. आपल्या भारतात व्हेजिटेरियन लोक एवढ्या प्रमाणात असूनसुद्धा डायबिटीज किंवा कार्डियाक इव्हेंट्स वाढत चाललेले आहेत. पोस्ट कोविड तर हे प्रमाण फार वाढत चाललेलं आहे. जगाच्या पाठीवर तर आता आपण डायबिटीजचं कॅपिटल म्हणून उदयाला येतो. डायबिटीजचे पेशंट आपल्या भारतात प्रचंड प्रमाणात वाढत आहे. आत्ता भारतात जवळपास हे 11 ते 12 कोटी लोक ही डायबिटीजचे आहेत आणि प्री डायबिटीजची जर आपण विचार केला तर एक 15 ते 20 कोटी लोक आत्ता प्री डायबेटिक आहेत, म्हणजे त्यांना डायबिटीज व्हायची शक्यता आहे. तर नमस्कार, आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत की आपल्या आहारात असे काही घटक आहेत का की जे घटक आपल्याला डायबिटीज होण्यास कारणीभूत ठरतायत. असे व्हेजिटेरियन पदार्थ काय आपल्या जेवणात येतात का की ज्याच्यामुळे आपल्याला डायबिटीज होण्याची शक्यता वाढते. तर नमस्कार, मी डॉक्टर रवी खेतमर तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपले चॅनल आधीपासून पाहतायत त्यांना माहीत आहे आपल्या चॅनलवर बरेचसे आरोग्यविषयक व्हिडिओ येत राहतात. तर त्या सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ. तर आपण आज असे काही घटक बघणार आहे की जे शक्यतो आपण टाळायचे की जेणेकरून आपल्याला डायबिटीज किंवा कार्डियाक इव्हेंट्स हे होणार नाहीत. तर सगळ्यात पहिला घटक आहे की ज्यूस, म्हणजे जे आर्टिफिशियल ज्यूस आपल्याला मिळतात. आपण डीमार्टमध्ये जातो किंवा मोठ्या मॉलमध्ये जातो तर तिथं आपल्याला ज्युसेस तयार मिळतात आणि त्या बऱ्याचदा लिहिलेलं असतं की 100% ज्यूस, पण असंही बऱ्याचदा नसतं. त्यात 30% ते 40% साखर ॲड केलेली असते. आपण घरात जरी ज्यूस बनवलं तरी त्यात आपण साखर ॲड करतो आणि ते शरीराला कुठेतरी घातक आहे. बरोबर, आता आपल्या मार्केटमध्ये योगट किंवा स्वीटन योगट खायचं फॅड वाढत चाललेलं आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये रेडीमेड मिळणारे लस्सी वगैरे हे पदार्थ पण लोक नियमितपणे जेवणात घ्यायला लागलेले आहेत. पण ते स्वीटन योगटमध्ये सुद्धा साखरेचं प्रमाण असतंच. जर दही आपल्या खाण्यात असलं तर ते प्रोबायोटिक, प्रीबायोटिक जे गरजेचे बॅक्टेरिया असतात ते त्यातून आपल्याला मिळतात. पण हे स्वीटन योगट नको, की आपल्या ज्या घरात तयार होणारं जे ताजं ताजं योगट आहे ते आपल्या शरीराला योग्य आहे. त्यानंतर रोज सकाळी आपल्या खाण्यात येणारा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चहा आणि त्याबरोबर येणारे बिस्किट. बऱ्याच लोकांना चहा नुसता प्यायला नको असतो, त्याबरोबर बिस्किट हे लागतंच. पण हे बिस्किट हे बऱ्याचदा मैद्यापासून बनवलेले असतात आणि त्यात बनवताना साखरेचा वापर भरमसाठ केलेला असतो, त्यात पाम ऑइलचा वापर भरमसाठ केलेला असतो, मैदा असतो आणि हे सर्व कॉम्बिनेशन आपल्या शरीराला घातक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं बिस्किट, होल व्हीट असेल किंवा मल्टीग्रेन असेल किंवा बाकी सगळ्या कुणीही काही म्हणलं तरी हे सगळे मिक्स करूनच केलेलं असतं आणि ते शरीराला घातक आहे. त्यामुळे शक्यतो बिस्किट किंवा बिस्किटाचे पदार्थ ते सगळे आपण टाळायला पाहिजेत. त्याचबरोबर आता बऱ्याच आपण टीव्हीला ॲड बघतो, भुजिया असते किंवा फास्टफूडच्या फरसाणा वगैरे, तर ह्या टीव्हीवरच्या वाढलेल्या ॲडमुळं फरसाण असेल, लेज असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, वेफर्स असेल, तर त्या गोष्टी ह्या बऱ्याचदा पाम तेलातच तळलेल्या असतात. त्यामुळं पण शरीरात नको असलेलं फॅट आपल्या शरीरात वाढून राहतं. त्यामुळं भुजिया किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. त्याचबरोबर फास्ट फूड आता इझिली आपल्या इथं अवेलेबल आहे, म्हणजे नुसता कॉल केला किंवा मोबाईल ॲपवरून आपल्याला पिझ्झा किंवा बर्गर आता आपल्याला घर बसला मिळतो. पण पिझ्झा किंवा बर्गर किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या शरीराला हानिकारक आहेत. बऱ्याचदा मोठ्या ज्या चेन्स आहेत त्यात फ्रोझन अन्न ठेवलेलं असतं, म्हणजे ते बऱ्याच किती दिवस फ्रोझन असतं, त्याचे शरीरावर होणारे परिणाम हे बाकी संशोधनाचाच विषय आहे. पण शक्यतो असे पदार्थ टाळावे की जे तळलेले आहेत, पाम तेलात तळलेले आहेत असे पदार्थ. त्यानंतर बऱ्याचदा आपल्या जेवणात येणारा पदार्थ म्हणजे सॉस, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सॉस, टॅमॅटो सॉस असेल किंवा मेयोनीज असेल किंवा काय, तर ते तयार करताना पण त्यात साखर बऱ्याच प्रमाणात वापरली असते आणि ती शरीराला आपल्या घातक आहे. त्यानंतर व्हेजिटेरियन लोकांच्या जेवणात येणारा किंवा आहारात येणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मिठाई. वेगवेगळ्या प्रकारची मिठाई म्हणजे लाडू असतील किंवा पेढे असतील किंवा बाकी सर्व गोष्टी, तर त्यात साखरेचं प्रमाण भरपूर असतं आणि सहज कोणी जर लाडवाचा एखादा पुडा दिला किंवा काय दिला तर सहज आपण एका दिवसात ते संपवून टाकतो. म्हणजे प्रचंड प्रमाणात आपण साखर खातो आणि ते आपल्याला लक्षात पण येत नाही. त्याचबरोबर अलीकडं जे चॉकलेट खायचं किंवा कॅडबरीज खायचं, ट्रॉफीज खायचं प्रमाण वाढलेलं आहे मुलांचं, लहान मुलांच्या प्रमाण हे फार वाढलेलं आहे. आपण लहान असताना त्या गोष्टी ह्या प्रमाणात असायच्या, कमी प्रमाणात असायच्या, पण आत्ताच्या ह्या पिढीला आपण बघतो तर आपण बक्षीस देण्यासाठी किंवा कशासाठीही लहान मुलांना आपण सहज जाता जाता चॉकलेट देतो, पण त्या चॉकलेटमुळं त्यांच्या शरीरावर होणारे दुष्परिणाम आपल्याला लक्षात येत नाहीत. आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा थंड पेय आपल्या पिण्यात येतात, म्हणजे कोल्ड्रिंक्स असतात जे आपल्याला डीमार्टमध्ये किंवा मॉलमध्ये सहज मिळतात, एकावर एक फ्री किंवा काय हे. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये बऱ्याच जणांच्या कोल्ड्रिंक्स हे पडलेले असतात, पण त्या कोल्ड्रिंक्सचा सुद्धा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो. ते प्रचंड प्रमाणात साखर असते, साखर ही आपल्या शरीराला घातकच आहे, त्यामुळे शक्यतो कोल्ड्रिंक्स पण आपण टाळायचे आहेत. बरं, हे पूर्ण टाळणं शक्य नसेल किंवा आपल्याला शेवटी जिभेचे चोचले सगळ्यांना भागवायचेच आहेत, हे सगळ्यांना टाळणं शक्य नाही, तर मग आठवड्यातून एकदा दोनदा घेतलं तर चालतंय, पण सारखं सारखं झालं तर त्याचा नक्की आपल्या शरीरावर दुष्परिणाम हा होणारच. त्यामुळे शक्यतो टाळायचा आपण प्रयत्न करायचा आहे. वरचेवर मिळणारे दुधाचे पदार्थ की ज्यात साखर घातलेली आहे, म्हणजे आईस्क्रीम असतील किंवा लस्सी असेल किंवा हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. जेवढं हेल्दी खाता येईल तेवढं हेल्दी खायचं आहे. त्यामुळं आपण डायबिटीज किंवा हृदयाचे होणारे वेगवेगळे आजार त्यापासून थोडंसं आपल्या शरीराला वाचवू शकतो. जेवढी पथ्य पाळता येईल तेवढी पाळायची, जेवढं आपल्या तोंडावर कंट्रोल ठेवता येईल तेवढं ठेवायचं. मैद्याच्या पदार्थापासून, साखरेच्या पदार्थापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहायचं. तर बघूया, प्रयत्न करूया. तुम्हाला मी आता जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा. ह्यातलं काय अंमलात आणायला जमलं तर अंमलात आणायचा प्रयत्न करा. चला, नवीन व्हिडिओसह पुढच्या व्हिडिओत आपण नक्की भेटूया. धन्यवाद.
आणि ज्यांनी आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.